नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके माझ्या Being Raajgo या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर व्हिडिओची थंबनेल तुम्ही बघितलास तर मी आज इलय सोन्याचे दागिने देणाऱ्या तलावावर,
अर्थात धामापूर तलाव. ह्या तलावाच्या नजीकच धामापूर गावाची रक्षणकर्ती श्रीदेवी भगवती हिचा प्राचीन मंदिर असा. विजयनगर साम्राज्याचे वतनदार नागे देसाई यांनी 1530 साली ह्या दोन डोंगरांच्या मध्ये ह्यो तलाव बांधलानी. धामापूर तलाव ह्यो पूर्णपणे मानवनिर्मित असून जवळजवळ 61 एकरात ह्यो पसरलेलो असा.
तर मित्रांनो, धामापूर तलावाविषयी एक आख्यायिका सांगितली जाता ती अशी की ह्या तलावात परडीभर फुलांच्या बदले एकेकाळी सोन्याचे दागिने दिले जायचे. आणि हा एका एक संदर्भ पण सुद्धा हा गॅझेटियर बॉम्बे प्रेसिडेन्सी 1880चो 10वो खंड यात ह्या प्रथेविषयी आपल्याक उल्लेख सापडतात.
एकदा असा झाला, दोन व्यक्तींनी आपल्या शुभकार्यासाठी या तलावातून दागिने घेतल्याने आणि ते पुन्हा परत केल्याने नाही आणि तेव्हापासून या देवीचे कोप झालो आणि या तलावामधून दागिने मिळणे बंद झाला.
1530 साली ह्या तलावाची निर्मिती झाली आणि ह्या तलावाबरोबर ह्या भगवती देवीचा सुंदर असा मंदिर बांधण्यात आला. आणि या मंदिराचा वैशिष्ट्य म्हणजे ह्या पूर्णपणे हेमाडपंथी पद्धतीने बांधलेला असा. त्याच्या मी आतमध्ये इलय, मंदिर पूर्णपणे कौलारू आणि ह्यो असो मंदिराचो भव्य सभा मंडप असा.
गेली शतकानुशतके ह्या कौलारू मांडणीचो भार हे खांब अविरतपणे घेऊन उभे हत याची खरंच कमाल वाटता.
ही सुंदर अशी गणेशाची मूर्ती, त्याच्यानंतर स्थानिक देवतांचे हे खांबकाटे आहेत आणि समोर भगवती देवी मंदिर. तर मित्रांनो, सध्या पावसाळा त्याच्यामुळे इकडची बोटिंग पूर्णपणे बंद आहे, नाहीतर इकडे बोटिंग चालू असता. तर या तलावाविषयी बोलायचं म्हटलं तर 1530 साली या तलावाची निर्मिती झाली, तर आज 2024 आतापर्यंत ह्या तलाव अजिबात कधीच आटलेला नाही. तर मित्रांनो, ह्या तलाव बांधतानाच इकडच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार केलेला. ह्या दोन डोंगरांच्या मध्ये ह्या तलाव बांधलेला आणि त्याच्यामुळे इकडचे नैसर्गिक स्रोत आहेत त्याच्या कारणाने ह्या तलाव आटत नसतात किंवा त्याच्या पुढे सुद्धा आपली नागरिक म्हणून खूप मोठी जबाबदारी असता ती धामापूर पंचक्रोशीतल्या लोकांनी आतापर्यंत प्रामाणिकपणे बजावलेली आहे असं माका वाटतं.
तर मंदिराच्या आवारात एक काका भेटले आणि त्यांनी एक माका छोटीशी माहिती सांगितल्यानी, ती म्हणजे आपल्या कोकणात खूप सारे पक्षी स्थलांतरित होऊन येतात. त्याचप्रमाणे आपल्या धामापूर तलावात सुद्धा काही पक्षी स्थलांतरित होऊन येतात. त्यापैकी युरोपमधून एक पक्षी येतात, त्याचं नाव आहे युरोपियन मार्श हेरियर, जो अश्विन आणि कार्तिक महिन्यात आपल्याकडे स्थलांतरित होता आणि त्याच्यानंतर तो आपल्या मायदेशी परतून जाता. तर ह्या जा मागे फॉरेस्ट हा, त्या फॉरेस्टमध्ये जवळजवळ 130 विविध प्रजातीचे पक्षी आढळतात आणि ह्या जा वैभव हा त्याचाच कोकणी माणसाक अभिमान वाटता. तर ह्या पाटीवर शेवटच्या ओळी मी तुमका वाचून दाखवते, ते खूप सुंदर आहेत. माझे रक्षण करा आणि तुमचे अस्तित्व सदैव अबाधित ठेवणाऱ्या निसर्गाचे ऋण कधीही विसरू नका. मित्रांनो, ही गोष्ट प्रत्येक माणसान किंवा प्रत्येक व्यक्तीन समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण निसर्गाक आपण वाचवलं तरच आपल्या निसर्ग आपला जीवन किंवा आपल्या पिढ्या अबाधित ठेवत. तर मित्रांनो, आपल्या सिंधुदुर्गातल्या ह्या ऐतिहासिक ठेवाबद्दल तुमका काय वाटता मागा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जमात तेवढी शेअर करा. धन्यवाद.